नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सराव पेपरमधील दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे एका विक्रेत्याने एक कपाट 200 रुपये नफ्याने विकले. तर इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, थोडी मिस्टेक झालेली आहे. तर 200 रुपये नफ्याने नाही पाहिजे, तर याच्यामध्ये एका विक्रेत्याने एक कपाट 20% नफ्याने, 20% नफ्याने विकले. जर त्याने ते 25% नफ्याने विकले असते तर त्याला 50 रुपये जास्त मिळाले असते. ते तर कपाटाची खरेदी किंमत किती? तर यामध्ये व्यवस्थित लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. एक कपाट समजा 100 रुपयाचे होते आणि ते 120 रुपयाला विकले, म्हणजे 20% नफा झालेला आहे. पण ते 20% नफ्याने विकण्याऐवजी 25% नफ्याने, म्हणजे बघा 100 रुपयाचा कपाट 125 रुपयाला विकलं जाईल. म्हणजे 120 आणि 125 यामध्ये कितीचा फरक आहे तर 5चा, 5 टक्क्यांचा. तर 5% बरोबर विद्यार्थी मित्रांनो किती रुपये, तर 50 रुपये जास्त मिळतात, 50 रुपये जास्त मिळतात. मग 100 रुपयाचा तो कपाट तर त्याची खरेदी किंमत किती? अशा पद्धतीने तिरपा गुणाकार करून त्याचं उत्तर तुम्हाला येऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर 100 गुणिला 50 भागीला 5, 5 1 5 आणि 5 10 50, 100 दाई 1000, म्हणजे त्या कपाटाची खरेदी किंमत किती असेल विद्यार्थी मित्रांनो? 1000 रुपये.